राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांचं चॅनल म्हणजेच ओम साई न्यूज.
हिंदू समाजामध्ये पुरुष व स्त्री शक्तीचे जागरण श्री विजयादशमीच्या पावन पर्वावर होते. याच पवित्र पर्वावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्याचा प्रारंभ होऊन शंभर वर्षे पूर्ण होत आहे. विश्वशांती आणि मानव कल्याणाचा उद्देश घेऊन शतकानुशतके चालत आलेली हिंदू समाजाची प्रदीर्घ यात्रा याचेच प्रतीक आहे. आज जामनेर शहरात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या ऐतिहासिक शंभराव्या वर्षानिमित्त प्रमुख पाहुणे श्री मोहन रामचंद्रजी पमनानी, संचालक गुरुनानक टेक्स्टाईल जामनेर, वक्ते श्री राजेंद्र कोळपे, देवगिरी प्रांत सहप्रचारक उपस्थित होते. भव्य पथसंचलन न्यू इंग्लिश स्कूल जामनेर येथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, राजमाता जिजाऊ चौक, वाकी road, Prakashnagar, Anandnagar, Girja colony, Bhusawal road, new English स्कूलमध्ये समारोप करण्यात आला. पथसंचलनात राज्याचे जलसंपदा तथा आपत्ती व्यवस्थापन मंत्री माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन यांच्यासह असंख्य स्वयंसेवकांनी संचलनात सहभाग नोंदविला. संघाच्या अखंड राष्ट्रीय कार्याचा आणि देशभक्तीचा परंपरेचा गौरव करण्याचा हा दिवस इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिला जाईल. स्वयंसेवकांची एकता, शिस्त आणि त्यागभावना या पथसंचलनातून सर्वांना जाणवली. या निमित्ताने ओम साई न्यूज परिवारातर्फे सर्वांना विजयादशमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
कधीतरी परकीयांनी आपल्याला विधर्मी करण्यासाठी प्रयत्नही केला. अशा वेळेस कायम समाज उभा राहत राहिला. त्या समाजाला उभं राहण्याची जी काही प्रेरणा आहे ती प्रेरणा म्हणजे हे आपले सगळे उत्सव आहे. त्यामुळे आजचा दिवस काय आहे? आजचा दिवस हा शक्तीच्या उपासनेचा, विजयाचा आनंद व्यक्त करण्याचा दिवस आहे. त्यामुळे सामान्यातल्या सामान्य हिंदूपासून ज्याचं समाजात खूप मोठं स्थान आहे अशा सगळ्यांनी या उत्सवात आपल्या घरादारामध्ये सगळ्या ठिकाणी सहभागी होतात. आज शस्त्राचं पूजन केलं जातं, कारण हिंदू समाज हा संघर्षरत आहे आणि त्याने कायम लक्षात ठेवलं पाहिजे आपण विजयी होणारे असलो पाहिजे जर तर आपण शक्तीची कायम उपासना केली पाहिजे. त्यामुळे सहज आजच्या दिवशी सामान्य हिंदू समाज आपण जे घरामध्ये ज्या ज्या प्रकारचं शस्त्र वापरलं जातं त्या सगळ्या शस्त्रांची पूजा करण्याचा आजचा दिवस आहे. हे काय आहे? तर आपल्या समाजाचं पौरुष्य वाढवण्याचा कार्यक्रम आहे की हो आम्ही जिंकू शकतो आणि आमच्या धर्मावरती जर आक्रमण झालं तर या शस्त्राच्या आधाराने आम्ही आमच्या धर्माचं संरक्षण करू शकतो, हा आत्मविश्वास निर्माण करणारा आहे.
पण आपला समाज हा छोटा नाही, त्याचा इतिहासही लहान नाही. कारण आपल्या समाजाचं सगळ्यात जुनं शास्त्र जे आहे, जे लिहिलं गेलं, कसं जगलं पाहिजे, काय वागलं पाहिजे, समाजाची धारणा कशी असली पाहिजे. म्हणजे आपण बाकी सगळ्यांसारखे माकडासारखे जन्माला आलो आणि उत्क्रांत होत गेलो असा आपला समाज नाही. तर ह्याचा पुरावा म्हणजे वेद. आणि जेव्हा लोकांनी संशोधन केलं ह्या वेदाचं स्थान काय, लिहिलं कधी गेलं असतील वगैरे असं, तर वेद संस्कृतीबद्दल म्हणतात की त्याचं आत्ताचा आयुष्य ते नऊ हजार वर्ष आहे. तर नऊ हजार वर्षापूर्वी आपला समाज असा विचार करतो, म्हणजे त्या काळात हे लिहिलं गेलं म्हणजे त्याच्या आधी समाजधारणा उभी होती. तर इतका इतका मोठा इतिहास आहे आपला, नऊ हजार वर्षांपेक्षाही जास्त. नवे रामसेतूला जेव्हा उत्खनन केलं आणि त्याचं कार्बन डेटिंग केलं तेव्हा त्या रामसेतूचं आयुष्य दोन लाख वर्षापर्यंत गेलं. किती पुरातन आहोत तर इतके पुरातन आहोत. म्हणजे एका कवीने म्हणतो ना की रोम आहे, मिस्र आहे, अशा अनेक संस्कृती आल्या आणि आज जगामध्ये नष्टही झाल्या. त्या जगामध्ये हिंदू संस्कृती कायम टिकवणे हे अविरल चालू आहे. म्हणून म्हणण्याची परंपरा फक्त आपल्या आणि आपल्याच समाजामध्ये आहे. त्यामुळे ज्या ज्या वेळेस आक्रमण आलं त्या त्यावेळेस प्रत्येक भगवंतानी म्हणलं ते खोटं नाही. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. म्हणजे मी जन्म घेऊन परत एकदा धर्माची स्थापना करेन. मी म्हणजे एक व्यक्ती नाही. त्यामुळे असा आत्मविश्वास समाजामध्ये अनेक ज्या वेगवेगळ्या गोष्टी घडत गेल्या, त्यातलाच एक एकोणीसशे पंचवीस साली गेल्या शंभर वर्षापूर्वी पुन्हा एकदा या समाजाला उभं करण्यासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा जन्म झाला. दिसायला एकदम सामान्य प्रक्रिया आहे, पण एक डॉक्टर हेडगेवार नागपूरच्या चौकामध्ये उभा राहून म्हणतो, तेव्हा लोक म्हणजे कोण वेडा म्हणतो एक हिंदू राष्ट्र आहे, तेव्हा मी डॉक्टर हेडगेवार म्हणतो की एक हिंदू राष्ट्र आहे. असं ज्यावेळेस समाज स्वतःला हिंदू म्हणायचं की नाही या संभ्रमात होता, त्या काळामध्ये त्यांनी ही घोषणा आणि नुसती घोषणा करून थांबलं नाही, कारण की तो एक काळ आहे की ज्या काळामध्ये देशामध्ये आपला देश चांगला झाला पाहिजे अशा अनेक सुधारणावादी चळवळी निर्माण झाल्या. पण पुन्हा एकदा मिळालेलं स्वातंत्र्य, आपल्या समाजाचा स्वाभिमान पुन्हा एकदा मिळवायचा असेल तर एक मोठी प्रक्रिया करायला लागेल, ज्यातला सामान्य भारतीय.